टायटल बघितलं असेल की तुमची अडकलेली अभ्यासाची गाडी रुळावर कशी काय आणायची. तर त्या फोटोमध्येच बघा रेल्वेचा रूळ आहे. म्हणजे आप, आपण अभ्यासाचा एक चांगला फ्लो चालू झालेला असतो, काय झालेलं असतं आणि अनेक कारणांनी मग मग त्यात कारणं कुठली असू शकतात की जसं की आपण एक घरी जातो दोन दिवस आणि तिकडं चेन ब्रेक होते, किंवा मग घरून काहीतरी फोन येतो कोणतरी आजारी असल्याचा, किंवा गावाकडे काहीतरी तुमचा समारंभ असतो, घरातला कार्यक्रम असतो त्या निमित्तानं म्हणा, किंवा इव्हन एखादी एक्झाम झाली आणि त्याचा रिझल्ट आला आणि रिझल्ट आला आणि तो निगेटिव्ह आला तर ते सुद्धा कारण असू शकतं. आणि याच्या पुढे पण जाऊन सांगेन की कारण काही नसताना सुद्धा अभ्यासाचा आपला जो फ्लो आहे तो त्यामध्ये खंड येतो. तर त्या अर्थानं बघा ते टायटल दिलेलं आहे की अभ्यासाची गाडी रुळावर कशी आणायची. तर आता तो खंड का पडतो हे मी तुम्हाला बोललो. तर आता पुढची स्टेप काय असते लक्षात घ्या. जे मुलं सिन्सिअर असतात, जे गांभीर्यानं अभ्यास करत असतात आणि जे संवेदनशील असतात त्यांना ती सल मग पुन्हा ते मार्गावर ज्यावेळी येतात आपल्या समजा शहराच्या ठिकाणी जिथं अभ्यास करतात तिथं किंवा लायब्ररीमध्ये किंवा काय, तर ते गेलेले ते दोन दिवस, तीन दिवस, चार दिवस, आठ दिवस, कुणाचे पंधरा दिवस तेच त्यांना आठवत राहतात. आणि मी एवढं कसं काय घालवलं, एवढा वेळ कसा वाया गेला, मी इतरांपेक्षा मागं पडलो, म्हणजे असं त्यांना ते विचार सतत सतावत राहायला चालू होते. म्हणजे तो गेलेला वेळ तो गेलेलाच आहे बघा. आणि विचार सतत ते चालू होतात आणि विचारामधनं नंतर कृती कधी उद्भवतच नाही. म्हणजे उद्भवत नाही म्हणजे ते थोडीफार उद्भवत असेल पण ते आउटपुट त्या प्रमाणात येत नाही. जसे की लिंक अगोदर होती तशी ते लिंक तुम्हाला सापडत नाही. तर ते मग असं का होतं मग थोडक्यात यामागील कारणं काय असतात लक्षात घ्या. कारणं जर काही सुरुवातीला आपण बघितली, पण मानवाचा बघा एक स्वभाव आहे. आता ह्या विषयाच्या अनुषंगाने मी बोलत नाही, पण तुम्ही जर अभ्यास करत असाल म्हणजे बऱ्यापैकी चांगली लिंक असेल तर मग तुम्हाला अभ्यास करत राहू वाटतं. एखाद्या प्रवासात जर तुम्ही असाल आणि तो जर आल्हाददायक जरा असला तर मग तो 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 प्रवास संपूच नाही असं वाटतं, किंवा एखादी मनाची अवस्था आपली ती संपूच नाही असं वाटतं. तर असं स्थितिशीलता किंवा त्याला आपण जर ज्याला जडत्व म्हणतो मराठी भाषेत, तर ती गोष्ट येते बघा. मग काय होतं माहिती आहे का की तुम्ही आता लायब्ररीमध्ये बसलाय समजा किंवा रूमवर अभ्यास करताय, तर तो विचारच हावी होतो तुमच्यावर आणि तो विचार मग जात नाही आणि विचारांचाच तो विजय होतो. तो विचार विचारांचा विजय होतो म्हणजे काय, ते कृती करून देत नाही तो विचार, म्हणजे सतत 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 ती सल बोचत राहते. मग मी काय तर सांगितलं त्याच्या मागचं मूळ कारण जे आहे बघा तो हा विचार आहे की मी आता गमावलं ते कसं लाईनवर आणू. ऍक्च्युली हा विचारच तुम्हाला कृतीपासून दुरावत असतो. म्हणजे ही गोष्ट आहे, मला हे तुम्हाला अं, सांगायचं आहे. आता मग हे मग आपण कसं घालवायचं आणि गाडी आता कशी रुळावर आणायची, म्हणजे आपल्या जो व्हिडिओचा मुख्य उद्देश आहे सांगायचा तो बघा, ते मुद्दे मी तुम्हाला सांगतो. तर त्याचं साधं कारण आहे बघा, कोणत्याही समस्येचं उत्तर ती समस्या मुळात निर्माण कशामुळे होते ते म्हणजे लगतचं कारण. हे तर ल जर मूळ कारण जरी असलं की आपली पहिला खंड पडला होता ते राहू द्या, पण आता लगतचं रिसेंट कारण काय आहे की तो विचार तो विचार तुम्हाला तो अभ्यास करू देईना झालाय, ते सारखं आठवत राहतं. हा, तो विचारांची चेन बघा ती ब्रेक करता आली पाहिजे. म्हणजे हे लक्षात घ्या, ते मूळ त्याचं कारण आहे, ज्याला इंग्रजीच्या भाषेत रूट कॉज अनालिसिस म्हणतात बघा. म्हणजे तो विचार तुमचा तो मारला पाहिजे आणि तुम्ही कृतीप्रवण झाला पाहिजे. तर आता मग त्यावर स्टेप्स काय, तर पहिलं मी आता सांगितल्याप्रमाणे की विचार तो सोडायचा आहे. तुमच्या मनाला तुम्ही सूचना द्यायची आहे की मला विचार करून काय फायदा नाही, किमान हा व्हिडिओ बघितल्यानंतर तरी, आणि मला कृती करायला पाहिजे. कृती, मग कृती करत असताना ती भले छोटी असेल तर त्याच्यावरती समाधान तुम्ही मानायला पाहिजे. छोटी का भले कृती असे ना, पण समजा आता शंभर टक्के डोकं विचारानं व्यापलं असेल, पहिल्यांदा त्यातलं दहा काढा, म्हणजे नव्वद टक्के विचार आणि दहा टक्के कृती. तसं ते कमी कमी करत दहा नव्वद असं करा. लक्षात घ्या की कृती नव्वद आणि मग दहा टक्के विचारच. आणि ही गोष्ट सरावानं सिद्ध आहे. त्यामुळे तुम्ही सराव जर तसा केला की नाही नाही मी कृती करणार, भले छोटे असू दे, मनासारखी नसेल, तुम्हाला ती पसंत पडत नसेल की मी आधी कसा होतो आता कसा आहे, किंवा मी आधी कशी होते आणि मग कसा आहे, तर ह्यामध्ये परत तो विचार आला बघा, परत ती विचाराची चेन तयार होणार, ती ब्रेक करायला पाहिजे. नाही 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 मला आता कृती करायला पाहिजे, छोटीशी तरी कृती करायला पाहिजे. म्हणजे ही पहिली स्टेप. म्हणजे काय, पहिल्यांदा ती भले परफेक्ट नसेल, भले ती छोटी असेल, पण कृती मस्ट, विचारांची जागा कृतीने घ्यायला पाहिजे. हा पहिला मुद्दा आहे बघा. दुसरं मग काय आहे की काय करा त्यानंतर, एक तुमची नेहमीची ठराविक जागा, ठराविक वेळ, म्हणजे जर रोज तुम्ही सकाळी सात वाजता अभ्यासाला सुरुवात करत असला किंवा साडेसातला करत असला आणि जर तिथं साडेदहा तास साडेदहा वाजेपर्यंत बसत असला तर साडेसात ते साडेदहा ठराविकच जागी ठराविक वेळी तीच गोष्ट करायची. त्यामध्ये आडवी तेवढी कोणती गोष्ट आणायची नाही. किमान ज्यावेळेला तुम्हाला खंड पडलेला असतो त्यानंतर काय असतं बघा, तुम्ही ज्यावेळेस साडेसात ते साडेदहा जर तुमचा नेहमीचा स्लॉट असला अभ्यासाचा पहिला, तर त्या स्लॉटमध्ये तुम्हाला नाही ते सुचतं काहीतरी, मग हा विचार काहीतरी आणूया, पुस्तकच लावूया, काय रूमच स्वच्छ करूया, किंवा चांगला पण विचार असेल हा, पण तो जो तुमचं ध्येय आहे, इस्तिप्त आहे, त्यापासून तुम्हाला दूर नेणार आहे. लक्षात घ्या, तिथं हा अभ्यासच झाला पाहिजे, छोटीशी कृतीच झाली पाहिजे, हे मी पहिल्या मुद्द्यात बोललो. पण ठराविक जागी ठराविक ठिकाणी ते बसायचंच त्यावेळेत आणि तो अभ्यासच पार पाडण्याचा प्रयत्न करायचा. ते शंभर टक्के घडणार नाही, तिथे पण विचार डोकावणार, पण दुसरा मुद्दा मी काय सांगितलं की ठराविक जागा ठराविक वेळ ती पाळायची, त्या वेळेत दुसरं काही करायचं नाही. त्या अभ्यासाला वेळ दिलाय म्हणजे दिलाय. म्हणजे पहिला मुद्दा झाला, दुसरा झाला. आता तिसरा मुद्दा काय आहे? आता हे डोस उपदेशाचा किंवा म्हणा हे वेगळं गोष्ट असते. जो तिथं झुंजतो, आपली गाडी रुळावर आणायला बघतो, त्यासाठी हे खूप कठीण काम असतं, खूप जिकिरीचं काम आहे, लक्षात घ्या. तर मग ते काय करायचं की तिथं बघा, तिसरा मुद्दा मी सांगेल ऍक्सेप्टन्स म्हणजे स्वीकार. हे तुमचं घडतंय हे आधी स्वीकारायचं. मी मी आता मगापासून जो एवढं बोललो पाच ते सात मिनिटं, तर ते तेच आहे. एकदा का तुमच्या लक्षात आलं ना, तुम्ही विचारांवर लक्ष केंद्रित केलं की मला विचारामुळे माझी कृती घडेना, विचारामुळे हे मान्य करायचं. म्हणजे चिडचिड करायची नाही, त्रागा करायचं नाही, हे लक्षात घ्या. हे मान्य करायचं. स्वीकारलं की मग तुमच्या मनाला तुम्हीच उभारी द्यायची आणि त्याला सांगायचं की आता थोडं थोडं तर ती कृती होईल आणि आशादायक राहिलं पाहिजे. स्वीकार करायचा, जे घडतंय ते मान्य करायचं आणि थोड्याशा कृतीवर थोड्याशा त्याच्यावरती समाधान मानायचं. म्हणजे हे लक्षात घ्या. आणि ही पहिली पायरी आहे, स्वीकार ही पहिली पायरी आहे. आणि एकदा त्या पायरीवरून आपण प्रवास चालू केला की ते नक्की फरक दिसणार. ह्या तिस तिसरा मुद्दा स्वीकारचा होता. नंतर मी आत्ता म्हटलं की ही जी इम्प्रुव्हमेंट आहे ती एकदम ड्रास्टिक असणार नाही, म्हणजे लगेच पूर्वीसारखा लगेच स्लॉट येणार नाही तुमचा. तर त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल की ग्रॅज्युअल, ज्याला इम्प्रुव्हमेंट आपण म्हणतो, हळूहळू हळूहळू, म्हणजे सुरुवातीपासून पेस घेतला की लगेच गाडी हायवेला लागणार नाही, ते हळूहळू हळूहळू ग्रॅज्युअल इम्प्रुव्हमेंट होईल. आणि ह्या ग्रॅज्युअल इम्प्रुव्हमेंट वरती तुम्ही खुश असला पाहिजे. काल परवापेक्षा बेटर आहे, त्याच्या मागच्या दोन दिवसापेक्षा बेटर आहे, तर ते नक्कीच तुम्ही आता चांगल्या मार्गाला लागलेलं हे लक्षात घ्या की गाडी तुमच्या अभ्यासाची रुळावर यायला लागली. म्हणजे विश्वास ठेवा ग्रॅज्युअल इम्प्रुव्हमेंटवर, हे लागा हे लक्षात घ्या. परत दुसरं एक तुम्हाला मी सावध करीन की अति लोड देऊ नका. म्हणजे पूर्वी कसा तुम्ही बारा बारा तास अभ्यास करत होता, असं टार्गेट आता ठेवू नका. चेन ब्रेक केल्यानंतरच दोन तास, तीन तास, चार तास असे पंधरा दिवसात मग तुमच्या मूळ रुटीनला तुम्ही याल. म्हणजे म्हणलं जातं बघा एकवीस दिवस लागतात एखादी सवय जडायला, म्हणजे एवढा दिवस जाऊ शकतात. आणि त्यानंतर मग तुम्ही पण जाणीवपूर्वक त्या दिशेने प्रयत्न केला तर हे घडणार, फक्त ते असं बसून होणार नाही ते, म्हणजे हे लक्षात घ्या. आता जास्त म्हणजे ह्या काळात सावध म्हणजे करायचं म्हणजे जास्त असा लोड देऊ नका, म्हणजे लक्षात घ्या ही गोष्ट आहे. आता शेवटचा मुद्दा मी सांगतो बघा की ज्या आधारे मी हे सगळं बोलत होतो किंवा एक थोडा त्याला टच आहे तो की ते जे आहेत डायट्रिश बॉनऑफर, त्यांचं एक वाक्य आहे बघा की काय वाक्य आहे, कृती म्हणजे ज्या कृती असतात त्या की विचारातून उद्भवत नाहीत. म्हणजे असं तुम्ही एखादा म्हणतो बघा, आता हे जनरल वाक्य आहे, ह्या अभ्यास रुळावर आणायचं त्या संदर्भात सुद्धा नाही, जनरल आहे ते. काय माणूस एखादा कोणत्याही गोष्टीचा विचार करतो पण चांगला विचार करतो पण तो कृतीवर येत नाही, त्याच्याकडनं होत नाही, सातत्य टिकवलं जात नाही. तर त्यामागचे तुम्हाला त्या तत्वज्ञानानं काय सांगितलं ते सांगतो की कृती ज्या असतात तुमच्या ह्या विचारातून उद्भवत नाही. तुम्ही एक तास विचार करा, दहा तास करा, हजार तास करा, एक लाख तास करा, कृतीला ते कारण नसतं. म्हणजे विचार हा म्हणजे लक्षात घ्या, इमिजिएट कारण नसतं. तर कृती या विचारातून उद्भवत नाही, तर त्या जबाबदारीच्या तत्परतेतून उद्भवतात. हे खूप महत्वाचं आहे बघा, रिस्पॉन्सिबिलिटी आणि त्याची प्रॉम्प्टनेस म्हणजे जबाबदारीची तत्परता. म्हणजे तुमच्यावर आता कुटुंबाची जबाबदारी आहे, तुमच्यावर काय जबाबदारी आहे, समजा लक्षात घ्या, लहान भावंडांची किंवा कुटुंबाची जबाबदारी आहे, हे याचं जर तुम्हाला भान असलं आणि त्याची तत्परता असली, तत्परता असणं म्हणजे नाही नाही आता लगेच पुढच्या वर्षी किंवा सहा महिन्यातच तुमच्यावर भार येणार आहे, म्हणजे लक्षात घ्या. असं जर तुम्हाला माग ज्याला म्हणतो हे असला पुश असला तर मग कृती ही घडणारच, म्हणजे लक्षात घ्या. तर जाता जाता मी थोडंच एक्झाम्पल देईन. मी आता विद्यार्थ्यांना क्लासमध्ये ऑफलाईनला बघा सांगत असतो, म्हणजे तुमच्याकडनं त्याच वेळेला त्या त्याच कृती का घडत नाहीत आणि माझ्याकडनं का घडतात, मी साधं एक्झाम्पल देतो. का तर त्या मुलांची माझ्यावर जबाबदारी आहे, मी त्यांची फी घेतलेली आहे, मला हे त्या साडेआठ नऊला तिथं लेक्चरला हजर राहणंच आहे, काही होऊ द्या राहणंच आहे. काय काय वेळेला मग त्यांना मी आता इथं सांगत नाही, पण त्यांना सांगतो काय काय वेळेला त्या साडेआठला आवरण्यासाठी किंवा काय धावपळ कशी होते, काय काय गोष्टींना पाणी कसं सोडावं लागतं. पण ती ती बघा माझ्यावर काय आहे का तर माझ्यामुळं त्या वीस पंचवीस मुलांचा वेळ वाया जाणार, म्हणजे लक्षात घ्या. आणि किंवा रेप्युटेशन आपलं खराब होणार किंवा त्यांचा अभ्यास बुडणार, हे जे भान जबाबदारीची तत्परता आहे. मग मी असं जर गोष्ट करायला लागलो तर मग भविष्य अंधकारमय. म्हणजे ही जी जबाबदारीची तत्परता आहे बघा, तत्परता म्हणजे काय, ते साडेआठ म्हणजे साडेआठ, नऊ म्हणजे नऊ, ही तत्परता आहे. तुमचं तसं नाही, केला केला अभ्यास, नाही नाही केला, तसं नाही. म्हणून तुमच्यावर जबाबदारी पाहिजे, नसेल तर तुम्ही ती स्वतःहून घेतली पाहिजे आणि त्याची तत्परता पाहिजे, ही गोष्ट लक्षात घ्या. तेच ते वाक्य होतं, कृती या विचारातून उद्भवत नाहीत तर त्या जबाबदारीच्या तत्परतेतून उद्भवतात. तर आता हे लक्षात घ्या की हे फक्त अभ्यासाविषयी नव्हतं, हे तुमच्या सामान्य जीवनात सुद्धा आपल्याला ते उपयोगाला पडतं. आता मला तुम्हाला एक महत्वाचं सांगायचं आहे, तर हे जे मी आता बोललो, मी जास्त युट्यूबवर ऍक्टिव्ह मला राहता येत नाही, तर हे मी बरंच लेखन हे Project CHHAYA MPSC या टेलिग्राम चॅनेलवर केलेलं आहे. हे जे माझ्या हातात पेज होतं ती त्या ती लेख जो लिहिलाय त्याचीच ती प्रिंट आहे, त्यातलेच ते मुद्दे आहेत. फक्त काय मुलांचे मला मेसेज नेहमी असायचे, म्हणजे बऱ्याच काळापासून की सर तुम्ही ते असं तुमच्या भाषेत थोडं सांगितलं तर अजून तुम्हाला बघता येईल किंवा तुम्ही त्याच्या मागची भूमिका तुमची मांडता येईल. आता हा पहिलाच असा व्हिडिओ आहे, लक्षात घ्या. तर म्हणजे ह्या लेखना माझ्या माग ह्या लेखनामागील माझा विचार काय आहे, मला मी ह्यातनं मांडत जाईन. ही पहिलीच वेळ होती ह्या व्हिडिओची, म्हणजे माझ्याकडे समोर माझाच लेख आहे आणि त्याच्या आधारे मी बोलतोय. पण इथून पुढं लेखाचं टायटल ते असेल, त्यातला मॅटर तो असेल, पण त्याच्या मागचा माझा विचार काय आहे, कधी कधी सगळंच शब्दात मांडता येत नाही, ते बोलण्यातनं जी मांडण्याची जी गोष्ट आहे ती बघा मी ह्या व्हिडिओतून मांडणार आहे. असं भरपूर लेख आहेत Project CHHAYA MPSC, इथं तो तुम्हाला लिंक पण दिली जाईल, नक्की भेट द्या. इव्हन तो चॅनल असा आहे की स्पर्धा परीक्षेतला मी तर म्हणतो विद्यार्थ्याला नेहमी जागा ठेवेल, कधीही झोपू देणार नाही, योग्य वेळी तो भानावर आणेल, लक्षात घ्या. आणि महाराष्ट्रात ते ते टेलिग्रामची पोस्ट तेवढी झालेली नाही, पण ज्या लोक तिथं जॉईन आहेत त्यांना ते माहीत आहे. तर काही लोकांनी मला हे सुचवलं होतं, तुम्ही सर ते लेखन जे असतं त्याच्या मागची तुमची भूमिका मांडा, तो तो प्रयत्न होता. तुम्हाला हा प्रयत्न कसा वाटतोय जरूर कमेंट करा आणि मग ह्या सिरीजमधनं काही व्हिडिओ मी पुढे घेऊन येत आहे. मग लक्षात.